आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी, आता राजकीय वर्तुळात भेटीगाठींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. राज ठाकरेंकडून फडणवीसांची भेट घेण्यात आलेली आहे. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आलेली आहे. भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आहे. काल रात्रीच्या सुमारास Raj Thackeray यांनी वर्षा निवासस्थानी जात मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. तर Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. दरम्यान येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात भेटीगाठींना जोर आलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर इनकमिंग आउटगोइंग ही सुरू झालेला आहे आणि त्याचबरोबर राज आणि फडणवीस यांची ही भेट, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या भेटीमागचं कारण नेमकं काय?
नक्कीच आपण मिळतं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. काल रात्रीच्या सुमारास आपण मिळतं Raj Thackeray हे मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं अद्यापही भेटीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पण आपण बघितलं ज्या म्हणजे जम्मू काश्मीरच्या पहलगामच्या तिकडे दहशतवादी हल्ल्यानंतर जो भारताकडून सर्जिकल स्ट्राईक करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं नऊ दहशतवाद्यांचा आपण बघितलं त्या ठिकाणी जे दहशतवाद्यांचे ठिकाण होते ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे आणि त्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समजली आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं अजून काही जे कामं आहेत ती पूर्ण अद्यापही झालेली नाही आहेत आणि त्या संदर्भात देखील या भेटी कामं करण्यासंदर्भात या कामं करण्यासंदर्भात यामध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे.
जी ठीक
त्यामुळे अद्यापही आपण म्हणतो ही मोठी राजकारण भेट आहे आणि या ठिकाणी Raj Thackeray यांनी स्वतः जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. रात्री संध्या रात्रीच्या सुमारास ही भेट झालेली आहे. त्यामुळे आपण म्हणतो ही अद्यापही त्या भेटीचं कारण समजलं नाही, पण ही महत्वाची भेट अशी मानली जाते, कारण की राजकारणामध्ये हे दोन नेते एकत्र भेटलेले आहेत आणि या ठिकाणी आपण म्हणतो ही महत्वाची भेट अशी मानली जाते आहे.
जी ठीक बरं, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.